हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आपल्या दिवाळीचा तिसरा पदार्थ बनवायला घेत आहे आणि तिसरा पदार्थ मी आपला सर्वात सर्वांनाच आवडणारा पदार्थ, सर्वात म्हणजे सर्व घरांमध्ये, भारतीय घरांमध्ये तरी सर्वात एकदम मोस्ट आवड आवडणाराच पदार्थ आहे, तो म्हणजे चिवडा. तर चिवडा हा कोणाला आवडत नाही, सर्वांना चिवडा आवडतो. लहान मोठे सर्वांपासून चिवडा फार आवडतो. आणि चिवड्याचे भो खूप सारे प्रकार आहेत. पोह्याचा चिवडा करतात, मुरमुऱ्याचा चिवडा करतात, त्याच्यानंतर भास्की पोहे ते कुरकुरीत असा त्याचा चिवडा करतात, मक्याचा चिवडा करतात, भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे करतात. पण मग मी त्याच्यातला आज बनवणार आहे तर आपला मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवणार आहे, अगदी झटपट, कमी वेळेत, कमी तेलात आणि खूप टेस्टी लागतो असा चिवडा मी बनवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत, तुम्हाला फक्त ह्या चिवड्यासाठी फक्त तीस मिनिटं लागणार आहे. तर तुम्हाला मी पटकन तो चिवडा मी दाखवते आणि तुम्ही पण बनवा आणि छान तुमची दिवाळी साजरी करा. चला आता चिवड्याला सुरुवात करते. तर मी चिवडा माझ्या पद्धतीने, म्हणजे माझी पद्धत नाही, ही माझ्या मम्मीची पद्धत आहे, तर मी माझ्या मम्मीच्या पद्धतीने आज शिकले आणि ही पद्धत वापरून तो चिवडा बनवून दाखवणार आहे. चला मग चिवड्याला सुरुवात करूया. तर कोणता पण चिवडा करताना पहिल्यांदा काय करायचं, चिवड्याला स्वच्छ गाळून घ्यायचं असतं, कारण की चिवड्यामध्ये जरी पॅकिंगचं असले तरी कचरा वगैरे राहण्याची शक्यता असते, म्हणून मग चिवड्याला मी गाळून घेणार आहे. आणि बघा हे पॅकेज आपल्याला कामात कामात येणार आहे चिवडा परत पॅकिंग करण्यासाठी, तर म्हणून मग मी असं कापून घेणार, कारण की याच्यामध्ये चिवडा अगदी व्यवस्थित राहणार आहे. तर ह्या पद्धतीने मी कापून घेतलं आहे त्याला. तर थोडा थोडा चिवडा आपण चाळणीत घ्यायचा आणि पूर्ण असा कचरा बारीक बारीक असतो ना तो निघून जाईल. म्हणजे आपले मस्त छान मुरमुरे गाळून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि हे दोन भांड्यांमध्ये घेतलेले आहे, कारण की आपल्याला ना मिक्स करायला सोपं पडेल म्हणून असे दोन भांडे घेतले मी. चिवडे तर मी मस्त छान गाळून वगैरे घेतले, स्वच्छ केले, त्याला मस्त इथं ठेवून घेतलं दोन्ही भांड्यामध्ये मिक्स करता येईल असं. आता त्याच्यासाठी चिवड्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. गरम करायला ठेवलेलं आहे, इथं पाहू शकता तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यानंतर साहित्य घेतलं, खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे, पाहि पाहिला तुम्ही इतका हिरवागार छान आणि कुरकुरीत छान लागतं. डाळ्या घेतलेल्या आहे, लहान मुलांना डाळ्या खूप आवडतात चिवड्यातल्या, तर खास करून मला लहानपणापासूनच आवडतात म्हणून मी मला आवर्जून मी टाकते. खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या तिखट नाही मिरच्या कुरकुरीत होतील आणि चिवड्यातल्या ज्या मिरच्या आहे ना त्या खूप टेस्टी लागतात. त्याच्यानंतर खूप सारा मी लसूण निवडून घेतला होता, इथं पाहू शकता लसूण पण खूप छान लागतो. त्याच्यानंतर मग लाल तिखट, धने पावडर, हळद, सुहानाचा चिवडा मसाला आणि थोडंसं गरम मसाला, हे मसाले घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मिक्स करण्यासाठी मी आणलेला आहे फरसण, तर हे टाकणार, ॲड करणार. तर इतके पदार्थ मी चिवड्यामध्ये टाकणार आहे. तर इथं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि काय करणार, थोडं थोडं याच्यात बाकीचं टाकणार, याच्यात तळून तळून मी लगेच टाकत असते, ते बाजूला नाही करायचं आहे. आता मी इथं दोन्ही भांडे ठेवते जेणेकरून तळून लगेच याच्यामध्ये आपल्याला टाकता येईल. आधी मी खोबरं आहे ना मस्त छान मंद आचेवर तळणार आहे. ब्राउनिश कलर आणायचा आहे त्याला, अगदी छान खरपूस असा, म्हणजे खायला खूप भारी लागतो. हे बघा छान असं मस्त ब्राउनिश होऊ द्यायचं आहे. आता मी काढणार, बाकीचं याच्यात टाकायचं, बाकीचं याच्यात टाकणार. त्या पण मस्त ब्राउनिश होऊ द्यायच्या आहे थोड्याशा हलक्याशा, जास्त जळू द्यायच्या नाही आहे डाळ्या, त्या हलक्याशा ब्राऊन झालेल्या आहे. जळ जळू नाही द्यायच्या, फक्त एवढंच आहे. काय होतं आपण जर वेगळं काय काढून ठेवलं ना तेल पण वाया जातं ना आपल्याला. ऑलरेडी ते आता हे याच्यातच एवढं तेल यूज होणार आहे, म्हणून मग याच्यात तेल असं पडलं ना तरी काही हरकत नाही, म्हणून मग बरं पडतं हे ह्या पद्धतीने करायला आणि तेल पण वाया जात नाही आपलं. ते सर्व डाळ्या काढून घेते आणि नंतर मग आपण लसूण तळू. आता आपण लसूण टाकून घेऊ. तर इथं पाहू शकता एकदम मंद आचेवर मी ब्राउनिश कलर असा करून घेतला लसूण झाले, किती छान झाले. आता हे खूप कुरकुरीत लागतील मस्त. हे बघा, आता आपण याला काढून घेऊ दोन मिनिटात. तर आता आपण काढून घेऊया आहे. आणि मस्त मिरच्या पण असं मस्त छान खरपूस भाजू द्यायच्या आहे आपल्याला.
थोडंसं गॅस मी कमी करणार, पटकन होते. सत्तर नाही जास्त, ऐंशी एक लाखपर्यंत जाईल. मस्त छान अशा खरपूस भाजल्या आहे आणि इतक्या छान मस्त ना. आता ह्या खूप कुरकुरीत होतील नंतर. तर आपण थोड्या ह्याच्यात टाकू, बाकीच्या याच्यात. काम आहे आपलं. मस्त छान आता खरपूस कुरकुरीत करायचं आहे आपल्याला. तर मी गॅस बंद करून देते आणि आपला कढीपत्ता एकदम कुरकुरीत झालेला आहे. किती वाजतोय बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि ग्रीनरी राहिली त्याच्यामध्ये, खास करून असं लालसर पडला नाही, हे महत्त्वाचं आहे. नाही तर काहींचं कसं होतं, लाल पडून जातो हा कढीपत्ता. आपल्या बघा मस्त छान ग्रीनरी राहिलेली आहे कढीपत्त्यामध्ये. अरे आधी याला हे मिक्स करते, कारण की आपल्याला मीठ पण घालायचं आहे थोडंसं. तर मीठ कसं याला पत्त्यांना हे नाही का लागून जाईल ना मग खातानी, त्याच्यामुळे हे असं मिक्स करून देते मी. मग आपण मीठ पण घालून घेणार आहे. मग पुढची प्रोसेस लई सोपी आणि ल-, झटपट होणारी आहे. आधी आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आता आपण याच्यात घालणार आहे आणि छान मस्त आपल्याला हिंग हिंगाची फोडणी द्यायची आहे. जळू द्यायचं नाही, अगदी झटपट करायचं आहे ही प्रोसेस, एकदम झटपट करा, नाही तर जळलं जातं मसाला आपला. याच्यावर बाकीचा टाकणार, याच्यावर बाकीचा टाकणार. लागलेला असतो ना आपण थोडे मुरमुरे टाकून असं पुसून घ्यायचं. तर आपल्याला काय करायचं, आधी याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल असल्यामुळे मग चमच्याने आधी करून घ्या. बघा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला फर फरसण टाकून घ्यायचं आहे.
आपण को कोणत्याही प्रकारचे फरसाण ॲड करू शकतो, आपल्याला कोणते पाहिजे ते. प्रोसेस आपल्याला हे फरसाण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपला चिवडा रेडी झालेला आहे, मस्त पाहू शकता. आणि दिसायला इतका छान दिसतोय ना, मस्त कुरकुरीत तसं झालेला आहे. कलर पण अगदी छान आला आहे मस्त. तर आपला चिवडा रेडी झालेला आहे मस्त, इथं पाहू शकता. हा एक पातीला, हा एक, आणि छान असा चिवडा रेडी झालेला आहे, खमंग असा कुरकुरीत आणि खूप भारी मस्त झटपट होणार आहे हा चिवडा. आता मस्त मी याला पॅक करून ठेवून देणार आहे. अगदी घरगुती मस्त अशा प्रकारे चिवडा तुम्ही बनवू शकता. आणि माझा ह्या चिवड्याची रेसिपी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.